नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती टिप्स या भागामध्ये आज आपण टोमॅटो पिकात फुलांची संख्या वाढवण्यासाठी कोणती फवारणी करावी, तसेच ही फवारणी आपल्याला कधी करायची आहे व फवारणी करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये फुलांची अवस्था ही रोप लागवडीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी सुरू होत असते. त्यामुळे आपल्याला जी काही फवारणी करायची आहे ही फवारणी आपल्याला तीस ते पस्तीस दिवसांच्या दरम्यान करायची आहे. या फवारणीमध्ये आपण एकूण तीन उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करणार आहे. ज्यातील तुम्हाला पहिलं उत्पादन घ्यायचं आहे ते म्हणजे याराविटा झिंट्रॅक, ज्यामध्ये झिंक ऑक्साईड एकोणचाळीस पॉईंट पाच पर्सेंट असतं, याचा वापर करायचा आहे. याचा वापर आपल्याला एक एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. यानंतर यामध्ये दुसरं उत्पादन घ्यायचं आहे ते म्हणजे तुम्हाला याराविटा सेनिफॉस, ज्याचा वापर तुम्हाला दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे, ज्यामध्ये फॉस्फरस बरोबरच कॅल्शियमचे पण प्रमाण असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला बायोस्टॅट कंपनीच्या बायोझाईमचा वापर हा दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये तुम्हाला याराविटा झिंट्रॅक एक एम एल प्रति लिटर, याराविटा सेनिफॉस दोन एम एल प्रति लिटर व बायोस्टॅट कंपनीच्या बायोझाईमचा वापर दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. ही फवारणी केल्यानंतर जी काय आहे ती तुमच्या पिकामध्ये फुलांची संख्या वाढते, त्याचबरोबर रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होतो, ज्यामुळे तुमच्या पिकामध्ये फुलगळ होत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या पिकाची शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होते आणि शाकीय वाढ चांगल्या प्रकारे झाल्यामुळे फुलांची संख्याही चांगल्या प्रकारे वाढत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे रोप लागवडीनंतर तीस ते पस्तीस दिवसांच्या दरम्यान तुम्ही जर का याराविटा झिंट्रॅक एक एम एल प्रति लिटर, सेनिफॉस दोन एम एल प्रति लिटर व बायोस्टॅट कंपनीचं बायोझॅम दोन एम एल प्रति लिटरनं जर का घेऊन फवारणी केली तर तुमच्या पिकामध्ये फुलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि फुलगळ पण होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.